राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडलेला लाईक करा चॅनल आणि सबस्क्राईब नक्की करा. मी तुम्हाला दुबईवरनं सांगितलं होतं ना की मी जेव्हा भारतामध्ये येईल तर आम्ही नवीन एक घर घेतलं आहे आणि घराची आम्ही घर उजळणी करणार आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना मी आमंत्रण करीन. तुम्हाला दोन तीन व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं ना, आता आला आहे तो वेळ. तर भावांनो, येणाऱ्या पंधरा तारखेला, म्हणजे आज बारा तारीख आहे, बारा तेरा चौदा पंधरा, येणाऱ्या पंधरा तारखेला जे काही मला कमेंटमध्ये भरपूर भावांचा प्रश्न असतो ना की तुम्ही दुबईला सात वर्ष सात वर्षापासून काम करता, एवढ्या वर्षानं काम करता, तुम्ही तुमचं बॅलन्स किती आहे, तुम्ही काय केलं एवढ्या वर्षानं, तर तर तेच दाखवण्याची वेळ आता आली आहे. येणाऱ्या पंधरा तारखेला घर उजळणी आहे माझी आणि मी तुम्हाला तुम्हा सर्वांना मी तुम्हाला सर्वांना माझ्या कुटुंबाकडनं, माझ्या परिवाराकडनं मी तुम्हाला आमंत्रण देत आहे. येणाऱ्या पंधरा तारखेला तुम्ही जर जवळ असेल नवी मुंबईमध्ये, मुंबईच्या जवळजवळ जर तुम्हाला जवळ असेल, तुम्हाला जर काही शक्य असेल येण्यासाठी, कृपया करून तुम्ही या. आता तुम्हाला ॲड्रेस कसं सांगू, ॲड्रेस तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? तुम्ही तुम्ही काही तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला ॲड्रेस सांगतो, कसं यायचं, कुठं यायचं, नंबर तुम्हाला मिळेल माझा, ठीक आहे. मी नंबर आता एक चालू केलेला आहे, तुम्हाला मी नंबर देईल खाली. ॲड्रेस आहे ऐरोली, नवी मुंबई. नवी मुंबई माहिती आहे तुम्हाला, हे ऐरोलीमध्ये पडतं, ठीक आहे. ऐरोली, नवी मुंबई आणि समोर सेक्टर दोन आणि सेक्टर एकोणीसच्या मधामध्ये ऐरोली गाव येतं आणि ऐरोली गावामध्ये एक छत्रपती नावाची चाळ आहे, छत्रपती रहिवासी संघ. तिथे आम्ही घेतलेलं आहे एक छोटं, आम्ही छोटंसं घेतलेलं आहे तिथे घर आणि त्या घराची आहे घर उजळणी. जे कोणी जवळ असेल ना त्यांना माहीतच असेल, ऐरोली गाव नाहीतर शिवनेरी हॉटेल, साईनाथवाडी, त्याच्या बाजूला छत्रपती रहिवासी संघ एक चाळ आहे. त्याचं हे आहे ना, हे आहे दत्ता मेघे कॉलेज, हे म्हणजे फेमस कॉलेज आहे. जर तुम्ही ऐरोली स्टेशनला उतरलात ना, ऐरोली स्टेशनला उतरलात ना, तुम्ही कोणाला पण विचारा दत्ता मेघे कॉलेज, आणि दत्ता मेघे कॉलेजपाशी आलं ना, इथे कोणाला पण विचारा साईनाथवाडी किंवा शिवनेरी हॉटेल कुठे आहे, तेच आपलं लोकेशन आहे. नाही यायचं आहे, ज्यांना ॲड्रेस मिळत नाही तर त्यांनाच माझ्याशी संपर्क करावा. सत एक तारखेपासून मी आलेलो आहे, एक तारखेपासून तर चौदा तारखे एक तारखेपासून तर तेरा तारखेपर्यंत मी एवढा बिझी आहे, एवढं काम चालू आहे. मग तुम्ही म्हणसान काय, मग माणसाला पैसे देऊन घराचं काम करतात नाही का? हो, पैसे द्यायला मी तयार आहे, परंतु कामगारच भेटत नाही आहे. त्याच्यामुळे मी स्वतः पेंटर आहे आणि मी स्वतः टाईल्स लावतोय, मी स्वतः म्हणजे मी सगळंच काम करतोय. म्हणजे ऑलमोस्ट मी दुबईवरनं आलो ना, तर माझी दुबईची जी पगार होती ना, मी तिथे इथे येऊन काढली. कारण की तुम्हाला माहीत आहे, मी या मला ना हे सगळं काम येतं, तर तर हे सगळं काम ना घराचं मीच केलं आहे. थोडंसं घराचं काम राहिलेलं आहे. एकदा काही ते घराचं काम झालं ना, मग मी तुम्हाला एक माझं छोटंशा घराचं छोटंसं असं व्ह्यूज तुम्हाला दाखवतो. होतं घर, परंतु ते आमचं नव्हतं, म्हणजे परिवार मोठा आहे, परिवारामधलं घर होतं एक परिवाराचं. आणि जे आता मी घेतलं ते माझं पर्सनल, माझ्या स्वतःचं मी ते घर घेतलेलं आहे. कृपया करून तुम्ही येण्याचा प्रयत्न करा. जर जवळजवळ असेल, तुम्ही मुंबईच्या जवळ असेल तर कृपया करून यावा. ॲड्रेस मी सांगितला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण मी ॲड्रेस लिहितो आहे माझा.
मोबाईल नंबर पण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहितो आहे. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्याने त्याने कृपया करून यावा. पंधरा तारखेला, येणाऱ्या पंधरा तारखेला कार्यक्रम आहे आणि पंधरा तारखेला तुम्हाला यायचं आहे. पंधरा तारखेला जर तुम्ही संध्याकाळी पाच सहा वाजता जरी आले तरीही चालेल. तर कृपया करून यावा भावानो. तर भावानो भरपूर काम आहे, भरपूर काम पडलं आहे. मी सकाळीच उठून तुम्हाला आमंत्रण करण्यासाठी सकाळीच हा व्हिडिओ बनवतो आहे आणि लगेच पोस्ट करतो आहे. तर भावानो कृपया करून यावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं भावानो, तुम्हाला फक्त सगळ्यांना आमंत्रण द्यायचं होतं, आमंत्रण देऊन झालं. तर भावानो इथंच थांबतो या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.